नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. ताडोबातील थरार या डॉक्टर सुहास वावरे यांच्या अनुभवकथनाला आपण जो प्रचंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल शतशः आभार. आज पण आपल्यासमोर डॉक्टर सुहास वावरे ताडोबातील अजून एक त्यांनी अनुभवलेला थरार सादर करणार आहेत. चला तर ऐकूया.
नमस्कार, मी डॉक्टर वावरे. पाठीमागील अनुभवाप्रमाणेच हा सुद्धा एक व्याघ्रगणनेतलाच थरारक अनुभव मी इथे शेअर करतो आहे. यावेळी झालं असं की ताडोबात ताडोबातल्याच एका मचानीवर नंबर लागल्याचं कळल्याप्रमाणे आम्ही तिथे पोहोचलो. परंतु तिथे गेल्यावर असं लक्षात आलं की यावेळी आमचा बफर झोनमध्ये नंबर लागलेला होता. थोडीशी निराशा झाली, कारण बफर झोनमध्ये व्याघ्रदर्शन किंवा कुठल्याही प्राण्यांचं दर्शन सहसा होत नाही असं ऐकून होतं. असं असं कळलं की तिथे जुनोना किंवा देवाडा नावाचं एक बफर आहे, मोहर्ली गेटला लागूनच. त्या बफरमध्ये विंधन विहीर नावाचा एक लोकेशन आहे, तिथे मचान आहे आणि तिथे आमचा नंबर आहे. आता दुपारी दोन अडीच वाजता आम्हाला तिथे जंगल खात्याने सोडलं. सोडल्यावर बघतो तर मचान अशी नव्हतीच, तर ती एक जंगल खात्याचीच कुटी होती. कुटी म्हणजे एक कॉन्क्रीटचं दहा बाय बाराचं कन्स्ट्रक्शन असतं जमिनीवरच आणि रस्त्याच्या बिलकुल कडेला असतं. आणि त्या कुटीच्या समोरच पानवठा होता, गोल सिमेंटचा बांधून घेतलेला जंगल खात्याने, त्याच्यावर आम्हाला बसायचं होतं. यावेळी खूप व्हॉलंटियर्स होते आणि मचानी कमी पडत होत्या, म्हणून यांनी असं केलं होतं जंगल खात्याने की एका एका मचानीवर चार पाच असे मेंबर्स बसवायचे, प्लस एक वनमजूर. असं आम्ही चंद्रपूरचे काही स्थानिक लोक आणि मी असे मिळून एक पाच सहा जण झालो जंगल तो म वनमजूर पकडून. आता हे सगळं झाल्यावर दुपारची वेळ होती, अडीच तीनची, ऊन होतं. थोडा वेळ असा गेला की काहीच हालचाल नाही आणि बफर असल्यामुळे थोडी वर्दळ होती, पलीकडे गावं होती, त्या बफरमधून त्या गावांना ये-जा होत असते लोकांची, वाहनांची वर्दळ असते, तसेच त्या लोकांच्या पा पाळीव जनावरांची वर्दळ असते. असं करत करत सा चार साडेचारपर्यंतचा वेळ गेला. परंतु अचानक वारा पण सुटला, झाडांच्या फांद्या अगदी जोरजोरात हेलकावे घ्यायला लागल्या. त्यामुळे पुन्हा एकदा असं वाटायला लागलं की पाऊस होतो की काय, पण ठीक आहे, पाऊस झाला नाही शेवटी. असं करता करता अंधार पडू लागला, सात साडेसातचा सुमार.
दोन कोल्हे येताना दिसले. आता हे मेल फिमेल होते, ते दोघे आपले झुलत झुलत उड्या मारत चालत चालत पळत पळत येत होते आणि पाण्यात थोडा वेळ त्यांनी पाणी पिऊन वगैरे ते परत झाडीमध्ये पसार झाले. तर एवढं झाल्यानंतर परत सगळी पिन ड्रॉप सायलन्स, कसलीही काही हालचाल नाही, काही नाही. फक्त गावातल्या त्या पुढच्या गावाकडे जाणारे एक दोन वाहनं ही किरकोळ वर्दळ होतीच. असं करत करत साडेआठ नऊचा सुमार झाला. नऊपर्यंत साधारण असं लक्षात आलं की आता आपली रात्र अशीच जाणार, आपल्याला कदाचित आज काही दिसणार नाही. आणि बसायला वरती ते जे छत होतं ते तरी किमान आरामदायक होतं, त्यामुळे ते एक सुख होतं त्यातली त्यात. आणि मग असं झाल्यानंतर काही वेळा ते माझ्याबरोबर असणारे काही मेंबर्स होते, त्यांनी जेवणासाठी विचारणा केली. आता आम्ही आमच्याबरोबर आणलेलं जे काही सगळं फूड पॅकेट्स होते ते खाली रूममध्ये ठेवले होते आणि आम्ही त्याच्या छतावर बसलो होतो. तर जाऊन जेवायचं का असा विचार होतोय ना होतोय, तेव्हा तो वनमजूर आम्हाला म्हणला की थोडा वेळ थांबा, कदाचित काही आवाज ऐकू येत असावेत त्याला, म्हणून त्यांनी आम्हाला अलर्ट केलं. साडेनऊ झाले पण काही नाही. आणि साडेनऊ नंतर मात्र एक दोन किलो दोन अडीच किलोमीटर दूर असावा तो आवाज, म्हणजे मोहर्ली गेटच्या बाजूने तिकडून एक सांबर डिअरचा जोरात कॉल आला. कॉल म्हणजे त्यांचा अलर्ट करण्याचा आवाज असतो तो. आता तो आल्यानंतर असं समजलं जातं नॉर्मली जंगलामध्ये की सांबर डिअर आणि लंगूर म्हणजे काळ्या तोंडाची माकडं हे ज्यावेळेला अलर्ट आवाज करतात ना, तर तो बऱ्यापैकी खात्रीपूर्वक समजला जातो की वाघ किंवा बिबट्या त्यांना दिसत असतो आणि म्हणून ते तसा आवाज करतात. तर हा सांबराचाच कॉल होता, त्यामुळे थोडी श्युरिटी यायला लागली, अश्युरिटी यायला लागली की बाबा कदाचित वाघ किंवा बिबट्या असू शकतो. तत्पूर्वी मला थोडी दुपारी अशी माहिती मिळाली होती की ज्या मचानीवर आम्ही बसलेलो आहोत तिथे वाघडोह किंवा स्कारफेस नावाचा जो अतिशय प्रसिद्ध वाघ ताडोबामध्ये होता तो, आणि त्याचं मेटिंग झालं होतं माधुरी नावाच्या वाघिणीशी आणि त्यांचे चार किंवा पाच कब्स होते. तर त्या वाघडोहचा किंवा ह्या माधुरी आणि त्या कब्सचा वावर याच भागामध्ये असतो. रात्री जनरली गस्त घालण्यासाठी हा वा वाघडोह तिथे फिरत असतो अशी खबर दुपारी मिळालेली होती. त्यामुळे सांबराच्या अल अलर्ट कॉलनी थोडी आशा चाळवली.
होता करता वेळ जात राहिला, दहा साडेदहा, आणि परत सा तोच सांबराचा एक कॉल आणखी जवळून पण आणखी जोरात आला. आता मात्र खरोखर उत्सुकता शिगेला पोचायला लागली. होता करता अजून एक आवाज झाला, सांबराचाच कॉल. असे तीन कॉल ऐकल्यानंतर बराच वेळ शांतच झालं, काहीच आवाज नाही. नॉर्मली काय होतं बघा, जर वाघाचा वावर त्या भागामध्ये असेल तर इतर जनावरं चिडीचूप होतात, इतर प्राणी चिडीचूप होतात किंवा ते तिथून दूर पळतात. परंतु हा सांबराचा कॉल असं लक्षात येत होतं की तो दुरून आमच्याकडेच तो कॉल सरकत होता किंवा त्याचा आवाज आमच्याकडे सरकत होता. असे तीन कॉल ऐकून बराच वेळ शांतता गेली आणि आम्ही थोडेसे घाबरून म्हणा किंवा उत्सुकतेपोटी म्हणा चिडीचूप व्हायला लागलो होतो. काही वेळ जातो न जातो, आता ही जी आमची मचान किंवा कुटी होती याच्या समोर एक पंधरा वीस फुटावर ते गोल कॉन्क्रीटचं बांधलेलं पानवठा होता. त्याच्या उजव्या बाजूला थोडासा उतार होता आणि एक वाट आतमध्ये जंगलात जात होती. वाट म्हणजे ती पायवाट असावी, मोठी वाट नव्हती. आणि बिलकुल आमच्या कुटीच्या डाव्या बाजूने अगदी लागूनच एक मातीचा रस्ता होता जो पुढच्या त्या गावात जात होता. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या उजव्या बाजूच्या जंगलातून अगदी जवळ, म्हणजे कदाचित ते एक वीस फुटावर वगैरेच असावं, शेवटचा आणि अतिशय मोठा सांबर कॉल परत एकदा आला. आता हा पॉक असा जोरात आवाज करतो सांबर. हा इतका प्रचंड होता की आम्ही लिटरली सगळेच्या सगळे दचकलो, कारण तो आवाज इतका मोठा असतो आणि आपण बेसावध असताना तो आवाज ऐकला तर डेफिनेटली आपण दचकतो. तसेच आम्ही दचकलो. दोन मिनटं कळेना हे सांबर इथे इतक्या जवळ आलं कधी आणि आलं कसं आणि ते दिसत का नाही आहे, ही सगळी उत्सुकता. आणि हे सांबर कुठून आवाज करतं हे बघतोय बघतोय शोधतोय, तेवढ्यात आमच्या कुटीच्या बॅकसाईडनी झप झप असा आवाज यायला लागला. बघतोय तर <laughs> लिटरली तो जो रस्ता डाव्या बाजूने जात होता ना, त्या रस्त्याने ही वाघांची फौज येत होती. फौज म्हणजे <laughs> ते जे कब्स होते दोन दोन वर्षाचे, फुल ग्रोन होते ते, परंतु ते एकामागे एक ओळीने पण अतिशय झपझप पावलं टाकत चालत येत होते ते. त्यांचा वेग चालत असूनसुद्धा वेग बराच होता आणि चक्क ते आमच्याकडे वरती बघत होते, पण त्यांना काहीही फरक पडत नव्हता. आम्ही बघतोय खाली दहा फुटावरून हे वाघ चालत चालत पुढे चाललेले आहेत आणि हे मोजले तर ते तीन, आता म्हणलं हे तीन वाघ कसे, म्हणून उजवीकडे त्या वाघांनी त्यांचा मोर्चा उजवीकडे पाणवठ्याकडे वळवला. आता तिथे ऑलरेडी त्यांची आई म्हणजे माधुरी जी टायग्रेस होती ती केव्हा तिथे येऊन ठेपली हे कळलंसुद्धा नाही आणि ती ते पाण्यात उतरली होती ऑलरेडी आणि तिच्याबरोबर अजून एक कब बसलेला होता. आता हे टोटल पाच जणांचा ग्रुप तिथे त्या पाणवठ्यामध्ये उतरला. हे आम्हाला बघून आमचा स्वतःचा आमच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. आता हे आम्हाला नंतर त्या वनमजुरांनी सांगितलं की ह्या सांबराला त्यांनी ट्रॅप करत आणलं होतं खालपासून इथपर्यंत त्याला ट्रॅप करत आणलं होतं. ते त्याच्या शिकारीच्या प्लॅनमध्ये होते, परंतु सांबर त्यांना तिथे आम्हालाच दिसलं नाही तर त्यांनाही कदाचित ते दिसलं होतं की नव्हतं माहीत नाही, परंतु ते तिथून पसार झालं होतं. थोडक्यात ती शिकार हुकली होती त्यांची. असो, पण त्या वाघांनी तिथे पाणवठ्यात बसून मात्र भरपूर वेळ टाइमपास केला. ते पाण्यात डुंबत होते, ते कब्स एकमेकांच्या अंगावर उड्या घेत होते वगैरे वगैरे, ते खेळत होते. हे दृश्य इतकं अप्रतिम आणि इतकं अविस्मरणीय होतं की ते बघतोय असं वाटत होतं की आता हे लगेच उठून जातील की काय, पण नाही. जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांनी आम्हाला अगदी मनसोक्त दर्शन दिलं आणि त्याच्यानंतर मात्र ती माधुरी टायग्रेस तिथून अचानक गायब झाली. ती पुढच्या रस्त्याकडे वळली, म्हणजे ज्या गा गावाकडे तो रस्ता जात होता ना तिकडे वळली आणि तशीच ती पसार झाली. तिच्या मागोमाग हे कप्स पण कुठे कधी गायब झाले अंधारात ते कळलं नाही. आता या पार्श्वभूमीवर दो काही वेळ तर आम्हाला खरंच अजूनही विश्वास बसत नव्हता की हे सगळं आपल्या डोळ्यासमोर घडलं म्हणून. आणि मग याच्यावर काही वेळ गेला. वेळ गेल्यानंतर साधारण एक वीस मिनटं वगैरे गेले असावेत. नंतर पाठीमागून म्हणजे मोहर्ली गेटकडून एक टू व्हीलर येताना तिचा लाईट चमकला. एक ट्रॅक्टर आणि टू व्हीलर असे बरोबरच आले, मोठा मोठा आवाज करत, ते धडधड करत किंवा गाण्यांचा त्यांच्या टेप रेकॉर्डरचा आवाज करत ते निघून गेले. झालो की आता काही परत काही येणार नाही, म्हणून आम्ही कुणीतरी एकाने जेवणाचा परत विषय काढला. आम्ही खाली गेलो, रूममधनं सगळे फूड पॅकेट्स घेतले. त्यावेळेला मला थोडं असं वाटत होतं की आता परत आपण वरती जाऊन बसणार, तत्पूर्वी आपण टॉयलेटला वगैरे जाऊन यावं. म्हणून मी वनमजुराला विचारलं की बाबा रे, मला टॉयलेटला जायचं तर मी काय करू? तर जनरली कसं असतं की मचानीवरनं खाली उतरायला अलाउडच नसतं, परंतु ही मचान असंच नव्हती, ही कुटी होती, आतमध्ये रूम होती, पण रूममध्ये टॉयलेट नव्हती. जे काय होतं ते बाहेरच करायचं असा तो एक प्रघात होता. मग त्या वनमजुरांनी मला सांगितलं की त्या कुटीचं जे बाहेरचं फेन्सिंग आहे, त्याचा जो बांबूचा दरवाजा आहे तो थोडासा ढकलून मग लगेच रस्ता आहे, तो रस्ता क्रॉस करा आणि पलीकडे जाऊन तुम्ही टॉयलेट करून या. मलाही वाटलं ठीक आहे.
गेलो, त्या बांबूचा दरवाजा उघडला आणि माझ्या हातात टॉर्च होता. ह्या कुटीला चाळीस वॅटचे बल्ब होते दोन, तर त्या बल्बचा थोडासा उजेड होताच अर्थात. तर त्याच्यातून एक साधारण मिनमिनते दिवेस होते ते, तर तिथून साधारण त्याच्या पुढच्या टप्प्यात काय दिसतं का म्हणून मी टॉर्च मारला. तर मला थोडंसं वेगळंच काहीतरी वाटलं की एक साधारण अडीच तीन फुटाच्या अंतरावर जमिनीपासून दोन काहीतरी गोष्टी चमकताना दिसल्या, जसे काजवे चमकतात रस्त्याच्या बिलकुल कडेला, आणि त्याच्याच वरती पण थोडं साईडला आणखी दोन गोष्टी चमकताना दिसल्या. मी निरखून पाहिलं तर ते चमकत होतं, ब्लिंक होत होतं, बंद होत होतं, असं काहीसं ते जाणवलं. मी थोडा साशंक झालो, म्हणून मी टॉर्च बंद करून परत तिथेच शांतपणे उभा राहिलो. एक मिनिट दोन मिनिट वेळ जाऊन दिला, परत टॉर्च ऑन केला. माझ्याकडचा टॉर्च बऱ्यापैकी प्रखर होता. तर यावेळी आश्चर्य असं की ते चारी ज्या काही गोष्टी चमकत होत्या ना, त्या गायब झाल्या होत्या. तिथे काहीही चमकताना दिसत नव्हतं. काही वेळ काही क्षण असं वाटलं की हा भास तर नसावा, पण परत निरखून बघितलं, खरंच काही चमकत नव्हतं. म्हणून मी टॉर्च बंद केला आणि कुठे रिस्क नको घ्यायला म्हणून मी बाहेर गेलोच नाही. असाच आत आलो, परत वरती चढलो आणि आम्ही आमचं आपलं जेवणाची सुरुवात करायला हे घेतले, फूड पॅकेट्स घेतले. हार्डली आमच्या गप्पा चालू होत्या थोड्याशा की आता जेवण करूया. असा एक दहा एक मिनिटाचा वेळ गेला असावा, दहा ते मॅक्सिमम पंधरा मिनिट. आणि परत काहीतरी आवाज झाला म्हणून आम्ही खाली बघितलं. उजव्या साईडकडून आवाज येत होता, थोडा वारा सुटला होता. उजव्या साईडकडे खाली बघितलं तर ती माधुरी तिथेच उभी होती आणि यावेळी मात्र ती काहीतरी दिसल्याचं आणि ते पकडण्याचा प्रयत्न करता करत असावी असं दिसलं. कारण ती कुटीच्या उजवीकडे काही अंतर येत होते की पटकन झपकन मागे जाऊन परत कुटीच्या डावीकडे तेवढ्याच वेगाने जायचा विचार कर म्हणजे प्रयत्न करत होती. आणि तिच्या मागे ही सगळी अख्खीच्या अख्खी गँग थांबलेली होती. जे पाचच्या पाच कप्स होते हे सगळे थांबलेले होते. यांचा परत थरार आम्हाला अनुभवायला मिळायला लागला. बघतोय तर हे लिटरली त्या कुटीच्या कडेनी एरझाऱ्या घालत होते, गोल गोल फिरत होते. त्यांना कदाचित तिथे काहीतरी शिकार दिसत असावी किंवा तेच सांबर होतं की काय गॉड नोज, आम्हाला ते दिसलं तर नाही किंवा त्याची जाणीवही झाली नाही. परंतु हे पूर्ण व्याघ्र फॅमिली ही पूर्ण त्या कुटीच्या अवतीभोवती चकरा मारत होते. यावेळी न राहून मोह आवरला नाही. आम्ही टॉर्चच्या प्रकाशात अक्षरशः मनसोक्त परत एकदा बघून घेतलं यांना. आणि हा असाच थरार सुरू झाल्यानंतर किती वेळ तो चालू राहिला. त्याच्यानंतर अगेन दुरून ती दोन लाईट्स येताना दिसल्या, कदाचित त्या जंगल खात्याची गाडी असावी. आणि या सगळ्या गदारोळात ते व्याघ्र फॅमिली हळूहळू परत उजव्या साईडच्या जंगलात लुप्त झाली. वेळातच ती गाडी खरोखरच तिथे आली, जंगल खात्याचीच होती. त्यांना सांगितलं आम्ही की इथे आत्ताच पाच वाघांची फॅमिली, तर ते म्हणाले हो ते सध्या याच भागात फिरत असतात म्हणून. काही दोन तीन मिनटाच्या गप्पांनंतर ती गाडी परत निघून गेली पुढे. आता हे सगळं झाल्यावर आम्ही आपले आमची जेवणं गप्पा मारत मारत खूप आनंदी याच्यामध्ये उरकून घेतली. काही क्षण असं वाटलं की आपल्याला आधी आल्या आल्या या मचानीवर किती निराशा झाली होती, किती भ्रमनिरास झाला होता की इथे काही पाहायला मिळेल का, बफर झोनची ही अशी मचान. परंतु या मचानीवरच आत्तापर्यंतचा सर्वोत्तम आणि अतिशय थरारक अनुभव आपल्याला अनुभवायला मिळेल हे मात्र खरंच आधी बिलकुलही वाटलं नव्हतं. असो, आता हे सगळं शांत झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यावर शांततेत मला थोडासा विचार येऊन गेला की बाबा रे, मगाशी जर आपण रस्ता क्रॉस करून जर पलीकडे त्या टॉयलेटसाठी गेलो असतो तर काय झालं असतं? कारण ते चार गोष्टी चमकणाऱ्या ज्या मला दिसल्या होत्या त्या दुसरं तिसरं काही नसून त्याच वाघांपैकी दोन वाघ तिथेच बसून होते आणि त्यांचे डोळे ते चमकत होते. जर मी दरवाजा उघडून तिथे गेलो असतो तर माझा कार्यक्रम तिथेच झाला असता. असो, फार आणि फार खरंच अविस्मरणीय, अकल्पनीय असा हा अनुभव आहे, कधीच विसरणार नाही हे नक्की. Thank you.
धन्यवाद डॉक्टर. रसिकांनो, आपल्याला पण डॉक्टर सुहास वावरे यांचा हा ताडोबातील अनुभव आवडला असेलच. त्याप्रमाणे कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.